मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे कामिनी राजांच्या खोलीमध्ये आलेली असते आणि त्याने ठेवलेला तो इन्व्हलप ती ओपन करून पाहते आणि त्या इन्व्हलपमध्ये जो काही फोटो आहे स्केच आर्टिस्टकडून आलेला तो ती हातामध्ये घेते, मोबाईल बाहेर काढून त्याचा एक फोटो आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये क्लिक करते आणि त्यानंतर तो जो फोटो आहे तो पुन्हा जशाला तसा इन्व्हलपमध्ये ठेवून देते. इकडे दुसऱ्या बाजूला खूपच मोठा गोंधळ झालेला असतो. जो स्केच आर्टिस्ट आहे त्याला आता एका मुलीचा फोन येतो आणि ती मुलगी म्हणत असते, अहो दादा काय झालं मॅडम, तुम्हाला स्केच आवडलं नाही का? अहो कसं स्केच आवडेल, तुम्ही मला भलत्याच पोरीचं स्केच पाठवलं आहे, ते स्केच माझं मुळात नाहीच आहे. तेव्हा तो म्हणत असतो, काय हे कसं शक्य आहे? आणि तेव्हा त्याच्या लक्षात येतं, सॉरी मॅडम, तुमच्या आणि एका दुसऱ्या क्लायंटच्या केसची अदलाबदल झाली आहे, त्यांचं स्केच तुम्हाला आणि तुमचं स्केच त्यांना गेलं आहे, खरंच सॉरी. मग ठीक आहे, माझं स्केच मला कधी मिळेल? मॅडम मला आता त्या क्लायंटला फोन करून विचारावं लागेल की ते कधी देत आहेत म्हणून. मग तुमच्याकडे आलेलं स्केच तुम्ही कधी द्याल? हे बघा, आज तर मला द्यायला जमणार नाही, मी तुम्हाला उद्या स्केच नक्की देते. तेव्हा स्केच आर्टिस्ट म्हणत असतो, ठीक आहे, मी सुद्धा क्लायंटशी बोलतो आणि तुम्हाला कळवतो आणि तुमचं स्केच तुम्हाला देतो. तेव्हा मात्र इथे आता तो स्केच आर्टिस्ट खूपच गोंधळलेला असतो आणि तो राजनला कॉल करणार असतो. इकडे आता कामिनी विचार करू लागते, त्या स्केच आर्टिस्टने काढलेलं हे स्केच असू शकतं. रागिणीला मोबाईलमधला फोटो दाखवते आणि तेव्हा रागिणी म्हणत असते, खरं तर नाक आणि डोळे थोडे थोडे राजनसारखे वाटतात, पण कानाचं काय मला काहीच कळत नाही. तेव्हा कामिनी म्हणत असते, रागिणी मला एक गोष्ट सांग, तुला हे सगळं काही पटत आहे का? म्हणजे तू हे जे काही ड्रॉइंग काढत आहेस, म्हणजे हे जे काही तुझ्यासमोर स्केच आहे ते खरंचच राजनच्या मुलीचं आणि गौरीचं असू शकतं का बरं? तेव्हा रागिणी म्हणत असते, मला तर काहीच कळत नाही, पण आता असू शकतं. तेव्हा कामिनी म्हणत असते, तेच तर, आता ह्या मुलीला शोधून काढायचं आहे, पण आई तू हे स्केच एवढ्या शिताफीने मिळवलंस? हो तर, मी हे स्केच एवढ्या शिताफीने मिळवलं आहे कारण मला ते पाहायचं होतं म्हणूनच. आता थांब, मी माझ्या माणसाला कशा पद्धतीने कामाला लावते ते तू बघच. तेव्हा कामिनी लागलीच तिच्या माणसाला फोन करते आणि म्हणत असते, मी तुम्हाला एक फोटोज पाठवते, त्या फोटोमध्ये जी काही मुलगी आहे ती मुलगी कुठे आहे, त्याचबरोबर ती ह्या शहरामध्ये आहे का, त्याबद्दल सगळी डिटेल्स माहिती मला हवी आहे, असं सुद्धा ती इथे बोलू लागते. तेव्हा आता इकडे रागिणी म्हणत असते, आई हे सगळं काय आहे? हो, तुला तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इथे आता कमळी अगदीच निरागस होऊन बसलेली असते.
तिला आज तिच्या आबांची फार आठवण येत असते आणि त्याचमुळे ती उदास बसलेली असते. आता निंगी तिथे येते आणि तिला विचारत असते, काय झाले, तू एवढी उदास का बरं आहेस, नेमका काय प्रॉब्लेम झालाय? तेव्हा कमळी म्हणत असते, नाही गं, काही प्रॉब्लेम वगैरे झाला नाही, खरं खरं सांग काय झालेलं आहे, सगळं काही ठीक तर आहे ना? तेव्हा कमळी म्हणत असते, मला नाही कळत आहे काय होतंय म्हणून, मला कळत नाही मी काय म्हणजे मला आज कशा पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टींचा सामना करते हे मात्र मला आज कळत नाही. तेव्हा लगेच तिथे ऋषी आलेला असतो. ऋषी आल्याबरोबर कमळीशी बोलतो आणि म्हणत असतो, कमळी काय झालेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना? म्हणजे तू खूपच उदास होतीस, तुझा पेपर वगैरे व्यवस्थित गेलाय ना, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा कमळी म्हणत असते, खरं सांगू का ऋषी सर, मला तर माझा पेपर खूपच कठीण गेला आहे, मला कळत नाही की माझ्यासोबत काय होतंय म्हणून. तेव्हा ऋषी म्हणत असतो, हे बघ कमळी, काळजी करू नकोस, खरं तर आजचे जे काही पेपर आहेत ना ते पेपर सगळ्यांनाच खूपच जास्त हार्ड गेलेले आहेत. आता ऋषी तिला कंटिन्यू विचारत असतो आणि म्हणत असतो, हे बघ, फक्त तुझ्या एकटीचाच जो काही पेपर आहे तो इथे अवघड गेला नाही, तू काळजी करू नकोस. तेव्हा मात्र कमळी म्हणत असते, मला नाही कळतंय, मला काय होतंय त्या सगळ्या गोष्टी मला इथे नाही कळतंय, पण मला मात्र आज फार वाईट वाटतंय. तेव्हा आता इकडे ऋषी म्हणत असतो, हे बघ, मनापासून देवाकडे काहीतरी मागितलंस ना तर ते नक्की मिळेल, तू नको काळजी करू. तेव्हा इकडे कमळी म्हणत असते, मग आज मला देवाकडे एकच गोष्ट मागायची आहे आणि ती म्हणजे की मला आबांना भेटायचंय, मला आबांसकट बोलायचंय. तेव्हा लगेच आता ऋषी म्हणत असतो, ते सुद्धा नक्कीच शक्य होणार आहे. हे बघ, तू मनापासून एखादी गोष्ट माग आणि असं देवाकडे माग की मला आबांना भेटायचंय. पण ऋषी सर, सगळ्याच गोष्टी देवाकडे मागून नाही भेटत आहे, त्यासाठी अभ्यास आणि ऑल सगळं काही करावंच लागतं ना. तेव्हा आता इकडे ऋषी कमळीला समजावण्याचं काम करत असतो, पण कमळीला समजावण्यानं सुद्धा इकडे ती समजत नसते. आज मात्र तिला फारच वाईट वाटू लागलेलं असतं. ती विचार करत असते, काय करू मला काहीच कळत नाही. तेव्हा मात्र इकडे निंगीसुद्धा म्हणत असते, हे बघ कमळी, अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होणार आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी आज तुला सांगते. हे बघ. पण कमळी म्हणत असते, नाही ग निंगे, मी खरं सांगायलंय तुला, मला ना आज इथे आबांची खूप आठवण येते. असं वाटायला लागलंय की आबांशी ताबडतोब बोलावं आणि ताबडतोब त्यांच्या कुशीमध्ये शिरावं, असंच मला वाटू लागले. तेव्हा ऋषी म्हणून सुद्धा तिला काहीच फरक पडत नसतो.
कमळी मात्र धावतच आता खोलीमध्ये जाते. धावतच खोलीमध्ये जाऊन अक्षरशः रडायला लागलेली असते. निंगी तिला सावरण्याचा, थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते, पण कमळी म्हणत असते, नाही नाही, मला माझ्या आबांशीच बोलायचे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मला माझ्या आबांशी बोलायचे. ह्या सगळ्या गोष्टी ती आता इथे बोलू लागलेली असते. त्याचसोबत आपण पाहतो की इकडे ऋषी तिला अडवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा इथे मात्र कमळी काही केल्या थांबत नाही. आता खोलीमध्ये ती जाऊन बसते. ताबडतोब तिच्या पाठीमागे जी काही आपली निंगी आहे ती येते आणि म्हणत असते, असं काय करतेस ग? हे बघ, स्वतःला असं हतबल होऊन देऊ नकोस ना. तूच जर अशी झालीस तर मी काय करायचंय? हे बघ, अशा ह्या सगळ्या गोष्टी करू नकोस ना ग, का अशी करतेस? तेवढ्यातच आता बंड्या धावतच आलेला असतो. बंड्याच्या हातामध्ये एक पत्र असतं आणि ते पत्र असतं कमळीसाठी आणि ती ते पत्र वाचते. त्या पत्रावर आबांचं नाव असतं मोहिते म्हणून. आणि तेव्हा ती म्हणत असते, हे पत्र तर सिद्धटेकवरून आलेलं आहे. आबांनी माझं पत्र पाठवलं. आता इकडे सगळ्यांना आश्चर्य होतं. कमळी ताबडतोब पत्र उघडते आणि वाचायला सुरुवात करते. त्या पत्रामध्ये लिहिलेलं असतं, तुझ्या ओल्डमॅनला विसरलीस नाही ना गं तू? अशा कधीपासनं विचार करत होतो का तुला पत्र पाठवायचं? खरं तर तसा योगच जुळला नव्हता बघ. खरं आज हट्टाने हे पत्र लिहून घेतलंय मी. कमळे, मला तुझी लय आठवण येते ग. तुझ्याशिवाय काय करमनाचं झालंय. असं वाटतंय की झटदिशी उठावं आणि गाडी पकडून सरळ मुंबईला यावं म्हणून तुला भेटावं. खरंच मला समजतंय आता तुझं अभ्यास हाय, लय महत्त्वाचा हाय. आज मला पत्र तुला मिळालं का ते? खरंच सांगू तुला माहिती लागीच आम्हाला भेटायला यावंसं वाटेल बघ, पण असं करू नकोस. काय झालंय तुला सांगू का? तुझा अभ्यास आहे, तू अभ्यास सोडून इकडं यायची आणि ते अजिबात चांगलं नाही आहे. तू मला शब्द दिलेला आहेस की तुझं सपान तू पुरं करत मगच तू गावाकडं परत येणार आहेस म्हणून, आणि तू फक्त तुझ्या स्वप्नांच्या मागच धावणार आहेस. समजलं का गं कमळी? असं ते म्हणत असतात. आणि कमळे लक्षात ठेव. तेव्हा बंड्या विचार करतो, आबाला तर जाऊन किती दिवस झालेत, मग हे पत्र कोणी पाठवलं असेल? आणि लक्षात ठेव, तुझ्यासमोर लय संकट येतील, लय अडचणी येतील आणि त्यासनी भीक घालायची नाही, अजिबात घाबरायचं नाही. जे गेलं त्याचा विचार सोडायचा आणि कायम उद्याचाच विचार करायचा. तू आमची काय बी काळजी करू नकोस, आम्ही हाय तुझ्या पाठीशी पोरी. ते ते तू काळजी करू नकोस. बरं कंदी मनाय का हाय त्रास होतोय बघ, असं काल तर लक्षात ठेव. व देव बी हाय असं कष्ट त्याच्याच आयुष्यात देतोय ज्यांच्यात सामोरं जाण्याची हिंमत असते बघ, प्रत्येक संकटाला तोंड देण्याची ताकद असते बघ. आणि मी तुझ्याचसोबत हाय बघ कायम. आपली दोस्ती ही आपली ताकद बनवते, आपल्यालाच एकमेकांशी आठवण येते बघ. आणि साहजिकच हाय म्हणा, मला बी तुझी लई आठवण येते बघ कमळे. काय ह्या आबांची तुलासुद्धा आठवण येत असेल ना, मलासुद्धा पूर्ण खात्री आहे बघ कमळे, असं ते म्हणत असतात. आता मात्र इकडे कमळीला भरून यायला लागलेलं असतं. कमळी विचार करू लागलेली असते की आता काय करावं, हे पत्र मला खरंच आबांनी पाठवलं असेल का, आबांना माझी एवढी आठवण येत असेल का? हे बघ कमळे, मला तुझ्या आईला बी तुझी लय आठवण येते बघ, आणि तू अजिबात काळजी करू नकोस. आणि तुझी वाट बघत आहे बघ सगळं गाव. तू परत आलीस की परत बोलणी करून टाकूया काय तुझ्या लग्नाची. गंमत करतोय ग बाळा. पण कमळे, जर तुला कधी बी हरल्यासारखं वाटलं तर लक्षात ठेव, मी कायम कायम तुझ्यासोबतच असणार हाय बघ, तुझ्या पाठीशी हाय मी. महाराजांचा मावळा हायस तू, काय हे विसरू नकोस. तू माझी हिरकणी हायस. हजार झंकर गातीले पण त्या संकटाच्या हातावर तू तुरी दिलेल्या आहेस. काय कळलं? जिद्दीने लढायचंयस तू, कळलं तुला? अजिबात घाबरायचं नाहीयेस. आणि हो, तू कायम एक गोष्ट लक्षात ठेव, नकाराला तुझ्या आयुष्यात अजिबात जागा देऊ नकोस कमळे. ही गोष्ट मात्र तू कधीही विसरू नकोस बघ कमळे, कळलं का तुला? आणि अजून एक लक्षात ठेव, हे बघ, जिद्दीनं तुझं तू सपान पूर्ण कर. कोल्हापूरच्या मातीतलं खरं सोनं हायस तू. तू काय तू काय काय बोल कमळे, तू अजिबात हरणारी कमळी नाही आहेस. मला पुरा विश्वास हाय तुला. आणि काय बाळा, तर पत्र पाठविलं हाय तुला, तुझं सपान पूर्ण केल्याबिगर तू गावाकडे येणार नाहीयेस. आणि तुझाच आबा. तेव्हा आता कमळे, काही जरी झालं ना तर गावाला येण्याचा विचार बी करायचा नाही, समजलं तुला? हे सगळं काही पत्रामध्ये आबांनी ठळक अक्षरामध्ये लिहिलेलं असतं, लिहून घेतलेलं असतं. आणि आता मात्र तिला ह्या सगळ्या गोष्टीमुळे ताकद मिळालेली असते. जी आबांची तिला फार आठवण येत असते, त्या आबांचं पत्र मिळाल्यानंतर ती आज अक्षरशः इथे कासावीस झालेली असते. ती आता इथे विचार करू लागलेली असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला हरायचं नाही आहे, मला लढायचं आहे. आबांसोबत घालवलेले ते सगळे क्षण तिला आता आठवू लागलेले असतात.
पण आबा मी हरणार नाहीये, मी लढणार आहे. तेव्हा बंड्या पुन्हा विचार करू लागतो, हे समद काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा होऊ शकतात तेच मला कळत नाहीये. आबासनी जाऊन तर एवढे दिवस झालेले आहेत आणि तरीसुद्धा एवढे दिवस झालेले असताना तरीसुद्धा हे पत्र नेमकं आलं तरी कोणाचं, असा सुद्धा इकडे आता तो विचार करत असतो. त्याच सोबतीला आपण पाहतो की प्रेक्षकांनो, इकडे आता कमळी रडायला लागलेली असते. तिला तर अक्षरशः रडू फुटलेलं असतं, पण ती आता हरणार नसते. ती म्हणत असते, नाही, आज आबांनी मला हे जे काही पत्र लिहून पाठवलेलं आहे त्या पत्रामुळे मला खूप मोठी ताकद, खूप मोठं बळ मिळालेलं आहे. आबा तुम्ही काळजी करू नका, तुमचं हे सपान मी नक्की पूर्ण करेल. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी हार मानणार नाही, असा सुद्धा आता इकडे कमळी विचार करू लागते. पण आता बंड्याला मात्र खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो. ज्या बंड्याने स्वतःच्या हाताने आबांना अग्निडाग दिलेला असतो, आज मात्र त्या आबांनी पत्र कसं काय लिहिलं असेल असा प्रश्न त्याला पडतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहूयात, दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये इकडे कामिनीने एका मुलाला कामाला लावलेलं असतं आणि ती मुलगी कुठे जाते, काय करते ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी करायला लावलेली असते. आणि तेव्हाच ती जी काही मुलगी आहे ती आता अन्नपूर्णा कॉलेजमध्येच त्या मुलाला आलेली दिसते आणि त्यामुळे तो लागलीच इकडे आता कामिनीला कॉल करत असतो आणि कामिनीला कॉल केल्यानंतर सगळ्या गोष्टीची डिटेलमध्ये माहिती देतो. इकडे ती मुलगी आल्यानंतर इथे तिला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं असतं आणि ॲडमिशनसाठी ती त्या सगळ्या गोष्टी पाहत असते. आता विचार करत असते की इकडे JS कोण आहे, तेव्हा ते सर सांगत असतात की कमळी मोहिते आहे, ती कुठे भेटेल आता ते पण मीच सांगू का, जा जाऊन शोध. इकडे कामिनी आता एका साईडला अनिकाचा फोटो तर दुसऱ्या बाजूला हातामध्ये ते स्केच असतं आणि तेव्हा ती विचार करते, ह्या दोघीमध्ये नेमकं साम्य काय आहे, ह्या दोघी इथे कशा एक आहेत तेच मला कळत नाही, हे कसं शक्य आहे, असा सुद्धा आता इकडे ती विचार करू लागते. आणि तेवढ्यातच आता त्या मुलाला, ज्या मुलाला कामाला लावलं होतं त्याच मुलाचा इथे आता फोन आलेला असतो आणि तो मुलगा सांगत असतो, हे बघा कामिनी मॅडम, तुम्ही ज्या मुलीच्या पाठीमागे मला पाठवलं होतं ती मुलगी मात्र आता माझ्यासमोर आहे, ती अन्नपूर्णा कॉलेजमध्येच आलेली आहे. तेव्हा कामिनी म्हणत असते, हे बघ मी तुला काय सांगते ते तू नीट ऐक.
इकडे आता सगळ्या काही ज्या डिटेल्स आहेत त्या सगळ्या डिटेल्स इथे त्या मुलाने कामिनीपर्यंत पोहोचवलेल्या असतात. आणि तेव्हा कामिनी म्हणत असते, हे बघ, काही जरी झालं ना तरीसुद्धा ती मुलगी इथे अजिबात हातातून निसटता कामा नये. काही जरी झालं तरीसुद्धा त्या मुलीसोबतच तू राहायचं आहेस आणि काही झालं तरीसुद्धा जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत ती मुलगी कुठेही जाणार नाही याची खातर जमा तू करून घ्यायची आहेस. मी ताबडतोब तिथे येत आहे, समजलं तुला? तिच्यावर व्यवस्थित वॉच ठेवूनच तू राहायचं आहेस, असं सुद्धा आता इथे कामिनी सांगत असते. तेव्हा कामिनीच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा ती जी काही मुलगी आहे ती मुलगी मात्र इथे पोहोचलेली आहे.
आणि ती मुलगीच इथे राजन आणि गौरीची मुलगी आहे. म्हणजे आता सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात येत आहेत. आता ती मुलगी कशी कुठे जाते, ह्या लोकांच्या हाताला लागल्या अगोदरच त्या मुलीला मी थोडी ना सोडणार आहे. ती मुलगी तर इथे माझ्याच हाताला लागली आहे असा सुद्धा इकडे आता ती लोकं विचार करत असतात. त्याचबरोबर आता कामिनी खूपच जास्त आनंदात असते. ती म्हणत असते, आता मला सुद्धा बघायचंच आहे कशा पद्धतीने हे लोकं तिच्यापर्यंत पोहोचतात आणि काय होतंय ते सगळं काही मी पाहणार आहे. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र आता कामिनीला तो फोटो मिळाल्यामुळे तिला फारच आनंद झालेला असतो. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा कमळी.